येणाऱ्याला येऊ द्या, बसणाऱ्याला बसू द्या. तुम्ही जे ऐकणारे आहेत त्यांनी एक सव्वा तास सर्वांगाची कान करून ऐका. विठाला विठाला
विठ्ठल
हो. या सृष्टीमध्ये क्रांती करणारे काही माणसं झाली बघ. मनुष्य जन्मामध्ये क्रांती करता येते, बाकीच्या जन्मात होत नाही. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. पशुच्या जीवनात क्रांती होत नाही, पण बाकीच्या कोणत्याही जीवनामध्ये तुम्ही क्रांती करण्याचे प्रयत्न केले तर ती घडत नाही. क्रांती फक्त मनुष्य जन्मामध्ये घडते. मनुष्य जन्म ऐसा निध साधेल तो साधा काज असे शब्द आहेत. साधेल तो म्हणजे तुम्हाला या जीवनात क्रांती करता येते. क्रांती करणारे काही मंडळीत आज लाखानं कोटीनं समाज त्या मनोज जरांगेच्या सभेला गेलाय बघ. गर्दीच गर्दी, नगरपासून ते त्या बीडपर्यंत आम्हाला येताना चार तास लागले, जाताना तर आता घरीच जात नाहीत आम्ही, इतकी लोक आहेत. का? कारण का क्रांती केली त्यांनी. मराठ्याला आरक्षण मिळावं, माझ्या समाजाला आरक्षण मिळावं यासाठी तो माणूस पंधरा दिवस अन्नाचा त्याग करतो. तुकोबारायांनी माझा गाथा परत यावा म्हणून इंद्रायणीच्या काठाला चौदा दिवस उपोषण केलं होतं आणि माझ्या मराठ्याला आरक्षण मिळावं म्हणून पंधरा दिवस, एक दिवस पुढंच बुवा, एक दिवस पुढे गेला हा मनोज जरांगे, म्हणून त्याचा विजय महाराज, म्हणून जय जय कार्य, म्हणून त्याच्या पाठीमागं लोक आहेत, त्याग करावा लागतो. आणि मग तो आज क्रांती केली म्हणून लोक तिथं जातात. म्हणून तुम्ही कुठेही बघा, साधू संतांची क्रांती काय आहे, तशा दोन तीन क्रांती आहेत, पण त्याच्यातली आपण काही टप्प्याटप्प्यानं बघू. तर साधूची सगळ्यात महत्वाची क्रांती आहे की साधू जन्माला आल्यावर कामक्रोध नावाच्या विकाराला जिंकतो. पहिली पायरी आहे. आपल्या शिकवतात साधू आपल्याला हे. काय केलं साधू संतांनी? कामक्रोध बंदी खानी, तुका म्हणे दिले दोन्ही, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. बघा, कामक्रोध नावाची पायरी जिंकली. कामक्रोधा नाही चाली, भूती झाली समता, मग कामक्रोध लोभ निमाले ठाईची, अवघी आनंदाची सृष्टी झाली. किती प्रमाण सांगता येतील आपल्याला. काय कामक्रोधाच्या डोक्यावर पाय दिला साधून. बघा खरंच आहे महाराज, लवकर चहा जर आपल्याला घरातल्यानं दिला नाही तर आपल्याला राग येतो. आपल्या पोरानं जर आपला आवाज ऐकला नाही आपल्याला राग येतो. मग कोणतीही गोष्ट घ्या, एखाद्या वेळेला लवकर आपली व्यवस्था झाली नाही तर कीर्तन करायला राग येतो. नाश्ता दिला नाही, चहा दिला, राग येतो की नाही? कोणी आपल्याला रामराम घातला नाही तर राग येतो आपल्याला. कल्पना करून पहा, अंगावर लोक थुंकली तरी सुद्धा साधून क्रोध जिंकला महाराज. एकशे आठ वेळेला पैठणला एक मुसलमानाचा माणूस नाथ महाराजांच्या अंगावरती थुंकत गेला. दहा पाच वेळा थुंकला नाही, वर बसला होता झाडावर, पान खायचा, नाथ महाराजाच्या अंगावर थुंकायचा. नाथ महाराज तो थुंका घेऊन गोदावरीला जायचे, स्नान करून परत निघायचे. तो पुन्हा थुंकायचा, पुन्हा गंगेला जायचे, पुन्हा थुंकायचा. असं दहा पाच वीस वेळा नाही काका, जवळजवळ एकशे आठ वेळा अवधेश महाराज ते माणूस थुंकला बुवा. शेवटी नाईलाजानं एवढ्या वेळ थुंकूनही महाराज वर पाहत नाही म्हणून तो आडवा आला. आणि आडवा आल्यावर विठ्ठल बाबा नाथ महाराजांना म्हटलं, महाराज मी तुमच्या अंगावर थुंकणारा, ओ महाराज मी तुमचं अंग भरवलं, ओ महाराज मी तुमच्या अंगावरती थुंकलो आणि तुम्ही माझं दर्शन काय घेता, मला काय हात जोडता? अरे म्हटले याच्यासाठी हात जोडतो बघ, ऐक ना म्हटले, ऐक ना, माझ्या मनात आलं असतं तर गोदावरी गंगेचं मी पाच वेळा दिवसातून स्नान केलं असतं, लईच जास्त मनात आलं असतं तर दहा वेळा स्नान केलं असतं, पण तू एकशे आठ वेळा माझ्या अंगावर थुंकत गेला आणि एकशे आठ वेळा हो मी गंगेच्या स्नानाला जात राहिलो, एकशे आठ गंगेची स्नान तुझ्या तुझ्या थुंकण्यामुळं माझ्या पदरात पडली. याला म्हणायचं क्रोध जिंकला. सोपं आहे का महाराज? यवनांगावरी थुंकला.
प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला, वा वा वा, देवोनी मुक्त केला. प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला. प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला.
काय गोड शब्द आहेत, काय गोड प्रमाणे. यवनांगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. उलट त्यालाच आशीर्वाद दिला, जा म्हटले तुझ्यामुळं मला गंगेची स्नान झाली. इथं सहज आपल्या या दौंड हायवेला एवढा चांगला हायवे झाला, सिमेंट रोड, त्या हायवेला आपली गाडी चालू आहे. मोटरसायकलवाला थुंकला आणि गाडीच्या काचावर थुंका उडाला. माझ्याकडे बघा, बोलू नका, ऐका ऐका. गाडीच्या काचावर थुंका उडाला, आपली स्विफ्ट आपण बाजूला लावतो. दानवे महाराज गाडीतून उतरतो, ज्याच्याकडे जे ते नाव घेतलं पाहिजे बरं का. अशी शिफ्ट आडवी लावतो, गाडीतून उतरतो, थुंकणाऱ्याची कॉलर धरतो, का रे माझ्या गाडीची काच भरवली, काढ दोनशे रुपये धुवायला. म्हणजे कल्पना करा, साधी थुंकी आपल्याला सहन होत नाही, इथं त्यांनी सहन केलं, क्रोध जिंकला. जाई होतो माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे न हो. काम जिंकला, काम क्रोध जिंकलेच साधून. म्हणून साधूची पहिली क्रांती आहे. साधून जन्म मिळाल्यावर तुमच्या माझ्यासारखं आयुष्य बर्बाद नाही केलं, कामात नाही घालवलं, क्रोधात नाही घालवलं, लोभात नाही घालवलं. पहिला याच्या डोक्यावर पाय दिला, निमाले ठाईची, आणि मग अवघी आनंदाची सृष्टी झाली. अगोदर यांच्या डोक्यावर पाय द्यावे लागतात. ते काही सोपे आहेत का काम महाराज? इंद्रा पडली बघी, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. दोन चार अभंगावर बोलणारा महाराज कुठं घेता, दोन चार चाली म्हणणारा गायक कुठं घेता. इंद्र चंद्र महेंद्र या विश्वातली सगळ्यात मोठी सत्ता देवाची इंद्राची आहे. त्याला जर काम क्रोध सोडत नाही तर यडका मदन तो केवळ पंचानन. कोणा कोणाला सोडलं नाही बघा. धडक मारली शंकरा, विश्वाचा मालक शंकराला सोडलं नाही महाराज बरं का. कशासाठी सांगतो, काम आणि क्रोध सोपे नाही हो. या काम क्रोधानं भल्या भल्याची वाट लावलेली आहे. ते कधी कोणासाठी थांबत नाही हो, ते घेऊनच जातात, उचलतातच, तुमचा बळीचा बकराच करतात. पण साधून क्रांती केली, क्रोधालाही जिंकलं आणि कामालाही जिंकलं.
काम नाही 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 पायी रिकामा झालो पायी रिकामा बाबा करुतेचा बाबा करुतेचा झालो पायी रिकामा झालो पायी रिकामा हवल्या करुतेचा हवल्या.
वा वा, काय सुंदर शब्द आहेत. काम नाही काम नाही चालू पाही रिकाम. संतांचे अभंग आहेत बुवा. कशासाठी सांगतो, काम क्रोध जिंकलं. आपल्या नगरच्या पलीकडून पुणे जिल्हा लागतो, म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये प्रवेश करताना वाघोलीच्या पलीकडून लोहगाव नावाचं गाव. आता ते पुण्यामध्ये आल्यामुळं तिथं विमानतळ झालं आणि इंटरनॅशनल आता भरपूर विमानं येतात लोहगावला. आणि लोहगावला विमानतळ झाल्यामुळं लोहगावच्या जमिनीला खूप भाव आला. त्यामुळं तिकडं काही असे गायक वादक टाळकरी आता तयार व्हायला नाही तर तुकाराम महाराजांच्या टाळकऱ्यापैकी चौदा टाळकऱ्यातले आठ टाळकरी लोहगावचे होते. जवळजवळ सहा ते आठ इतिहासामध्ये गाथ्यामध्ये वर्णन चिंतनामध्ये तुकोबारायांच्या चौदा टाळकऱ्यापैकी अर्धे टाळकरी लोहगावचे होते त्या काळात. आता एकही टाळकरी नाही, टाळकरी भेटतच नाही, आळंदीहून विकत आणावं लागतो, कारण ते तिथं तयारच होत नाही. आता जमिनीला एवढे भाव आले तर तिथं कोण टाळकरी बनविल महाराज. ते अजून आमच्याकडे बरं आहे, तिकडे डोंगरदऱ्या तिथं आपण भाव नाही, आमच्याकडे अजून तयार होतात ते मुलं तयार होतात, राहिलं नाही ते. आणि ते लोहगावला ते शोभा महाराज होते कासार, ते तुकोबारायांच्या बरोबर चाली म्हणायला जायच्या. ते तुकाराम महाराज आहेत ना आमचे, राऊत, संपत महाराज, अवधेश महाराज, हे दोन तीन मंडळी आता महाराष्ट्रभर गाजलेली. मग एखाद्या कीर्तनकाराबरोबर कायम गेली की मग संसाराकडे दुर्लक्ष होतं. कोणाच साहजिक व्यवहारच येतो. कायम एखादा माणूस परमार्थात आला की त्याचं संसाराकडे, घराकडे, मुलाकडे लक्ष राहत नाही. तुकाराम महाराज तर साधूच होते, संतच होते, त्यांनी समाजाच्या उद्धारासाठीच काम केलं. पण ते शोभा महाराज कीर्तनाला जायला लागल्यामुळं त्यांचंही संसारात लक्ष लागेना, ते पण घराकडे लक्ष द्यायनात. म्हणून त्यांच्या बायकोला वाटलं आपला शोभा आता तुकोबा झाल्याशिवाय राहत नाही, आता काय करावं. म्हणून तिनं काय असतं, बाईची बुद्धी भारी असते ना, तिनं कपट केलं. म्हटले अहो मालक एक काम करा, तुमच्या तुकाराम महाराजावर जर तुमचं एवढं प्रेम आहे तर परवाच्या दिवशी आपल्या गावात तुकाराम महाराजांचं कीर्तन आहे, मग त्यांना आपल्या घरी मुक्कामी आणा, आपण त्यांना पंचगव्याचं स्नान घालू, पंचपक्वानाचं जेवण बनवू. लय आनंद झाला शोभा महाराजांना, उड्याच मारायला लागले. काय माझ्या पत्नीच्या मनात भाव आला म्हटले, वा वा वा, काय भाव आला, काय भाव म्हटले, जे माझ्या मनात ते माझ्या बायकोच्या होटावर आलं म्हटले. काय माझी बायको भाग्यवान आहे, हे तुकोबारायांची सेवा करायची म्हणते. धावतच गेले, तुकोबाराया तुकोबाराया, परवाच्या दिवशी तुमचं जे गावात कीर्तन आहे त्या दिवशी माझ्याकडे मुक्काम, माझ्याकडे जेवण. बरं म्हटले. हो, नेमका तो दिवस उजाडला, कीर्तन झालं, तुकोबाराया रात्री मुक्कामी आले. आणि मुक्कामाला थांबल्यानंतर सकाळच्या वेळेला काही कामात शोभा महाराज गुंतलेले असताना बाईनं कपट केलं, उकळतं गरम पाणी असं चुलीवरती तीन दगड, पूर्वीची चूल म्हणजे तीन दगडावर पातेलं, खालून लाकडं लावलेली.